नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद वर्धामध्ये डाटा एंट्री ऑपरेटर या पदाची भरती निघालेली आहे, तर या जाहिरातीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. ZP वर्धामार्फत ही जी भरती निघालेली आहे, ही भरती डाटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी निघालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत याची एकूण जागा किती असणार आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी कशा प्रकारे भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, जिल्हा परिषद वर्धा या ठिकाणी भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे कंत्राटी डाटा एंट्री ऑपरेटर. ठीक आहे, 2025ची भरती आहे. एकूण जागा असणार आहे 7. लक्षात ठेवा, 7 जागा असणार आहे आणि यामध्ये SC 1, ST 1, भजक 1, BC 1, EWS 1, Maratha 1, open category 1, सर्व कॅटेगरीसाठी एक एक जागा या ठिकाणी असणार आहे. एकूण 7 जागेची भरती होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला मानधन मिळणार आहे 25,000 रुपये महिना तुम्हाला या ठिकाणी दिल्या जाणार आहे आणि तुमची नियुक्ती या ठिकाणी 11 महिन्यासाठी होणार आहे. लक्षात ठेवा, 11 महिन्यासाठी तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. याची पात्रता मागितली आहे 12वी पास, मराठी टायपिंग 30, इंग्रजी टायपिंग 40 आणि MSc IT. ठीक आहे, टायपिंग असणे गरजेचं आहे. इंग्रजी आणि मराठी दोन्ही मागितलेलं आहे आणि MSc IT पण मागितलेलं आहे आणि 12वी पास असणे गरजेचं आहे. वयोमर्यादा आहे 31 ऑगस्ट 2025नुसार 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. तर तुमची नियुक्ती जी आहे ते 10वीचे मार्क्स, 12वीचे मार्क्स, ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट तुमचे टायपिंगचे, MSc IT यांच्या आधारावर केल्या जाणार आहे. म्हणजे तुमची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार नाही, तुमची गुणवत्ता चेक करून तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे आणि यामध्ये कुठल्याही प्रकारची मुलाखत राहणार नाही. लक्षात ठेवायचं, मुलाखत राहणार नाही. तर बघा मित्रांनो, यासाठी तुम्हाला एक्झाम शुल्क भरावी लागेल. हे एक्झाम शुल्क असणार आहे 500 रुपये. लक्षात ठेवायचं, 500 रुपये तुम्हाला फी भरावी लागेल आणि ही एक्झाम शुल्क तुम्हाला या नावाने काढावी लागेल. ठीक आहे, 500 रुपये सर्वच विद्यार्थ्यांना ही फी भरावी लागेल आणि अर्जासोबत तुम्हाला जे काही डॉक्युमेंट जोडावं लागेल, संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे ते सेल्फ अटेस्ट करून पाठवायचे आहे. तुमचे एज्युकेशनल, व्यावसायिक TC, caste certificate, domicile, जे काही तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे, आधार कार्ड वगैरे, हे तुम्हाला अर्ज भरताना लागेल आणि दिलेल्या फॉर्मसोबत पाठवावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, तर असा जो अर्ज दिलेला आहे हा अर्ज तुम्हाला भरावा लागेल आणि हा अर्ज भरून दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. ठीक आहे, संपूर्ण अर्ज व्यवस्थित चेक करायचा आणि दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला पाठवायचा आहे. त्याची जी अंतिम तारीख आहे ती आहे 3 ऑक्टोंबर. 3 ऑक्टोंबरपर्यंत तुमचा जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. 3 ऑक्टोंबर याची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर होणार आहे तुमची 29 ऑक्टोंबरला आणि तुमची मेरिट लिस्ट जे लागेल ते लागणार आहे 10 ऑक्टोंबरला. हे संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी दिलेलं आहे, हे व्यवस्थित चेक करायचं, पण लक्षात ठेवायचं 11 महिन्यासाठी तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. ठीक आहे,
लक्षात ठेवायचं, ही भरती फक्त कंत्राटी पद्धतीने असून 11 महिन्यासाठी तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे आणि यासाठी तुम्हाला 25,000 रुपये मानधन पण दिल्या जाणार आहे. जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर तुम्ही दिलेला पत्र स्वतः अर्ज नेऊन देऊ शकता किंवा पोस्टाने पण पाठवू शकता. 3 ऑक्टोबर याची अंतिम तारीख आहे. संपूर्ण PDF लागत असेल तर आपल्या टेलिग्रामवर तुम्हाला उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तो व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.